एक तर तुम्ही मारायचं पण बोला लागले
अ बंटी भाऊ.
आणि वरून असं पण बोला लागले. काय करायचं सांगा, धरायचा का साप?
पकडायचं पकड नाही चाललं.
हा, फोन कोणा केला मला?
मी नव्हतं गेलं.
हा, घर कोणाचं आहे?
मी केलता रे भैया.
घर कोणाचं आहे?
ए भैया, मी केलता रे दादा.
हा? इथे येऊन बोलायचं काम नाही तुमचं आम्हाला. इथे येऊन आम्हाला बोलायचं काम नाही तुमचं. इथं आम्हाला बोलायचं काम नाही तुम्हाला.
आधी येलो.
भरणीला हात लावायचं काम नाही. आले असं आम्ही तुमच्या बोलण्यावर नाही आलो, घर मालकाच्या बोलण्यावर आलोय.
तू आधी.
अरे हात गेला तो.
हे काही पूर्ण जागा आहे त्याच्या खाली.
इकडे चालला का? हो, हे बा, इकडे घ्या मोबाईल तुम्ही बा.
हो हो, दिसतो.
हा, बस, बस. हा, हा. हे असा करा मोबाईल असा.
ते फोडून घेऊ आपण सर एवढं.
का?
म्हटलं फोडून घेऊ एवढं.
हा, तर मारून टाकायला पुरं.
मारता नाही तो सर. मारायचं असलं की आम्हाला बोलत जाऊ नका.
मारायचं नाही, मारायचं.
ये चंदूदा, पलीकडून येतो, पलीकडून मोबाईल धरेल मी. हे पलीकडून बस तू.
तुम्ही पलीकडूनच थांबा. थांबा तिथे.
हे घ्या.
नाही नाही, हाय हाय ते.
तिथेच ये.
तिथे इथं आहे. टाकू का स्टिक? टाकू का स्टिक?
त्या लात नाही घुसता ती. घे ना स्टिक ओढून. एक तर पलीकडे जाईल ना तर अलीकडे.
पलीकडे या लागला तर.
ए धाव रे ए, रिकामी धाका बिका नको उघडू.
त्या भरणीचा नका वाटी जाऊ बरं.
हो ना.
ते डेंजर काम आहे त्याचं.
नाही, हे इकडे डिस्टर्ब राहिले. नाही नाही, ते
हे चावून घ्या वाटलंच तर.
त्याच्या नका वाटी जाऊ.
हे चावून घ्या, पण ते नका चावून घेऊ.
ए, थांब ना.
नाही, ते डिस्टर्ब राहिले.
काका, राहू दे ना, खेळणं नाही ते. साप आहे, विषारी आहे. विषारी साप आहे. मजाक करायला लागले त्या सापासोबत.
काय केलं त्याला असं?
हा?
काय केलं?
पूर्ण गॅपच आहे याच्यात.
भरणीच्या अंतरात राहणार.
नाही नाही, तू बाहेर आत.
अहो, विषारी साप आहे ना. बिनविषारी असला तर आम्ही घेतो तुमच्या हातात.
नाही,
एक तर तुम्ही मारायचं पण बोला लागले आणि वरून असं पण बोला लागले.
अ बंटी भाऊ.
काय करायचं सांगा, धरायचा का साप?
पकडायचं पकड नाही चाललं.
हा, फोन कोणा केला मला?
मी नव्हतं गेलं.
हा, घर कोणाचं आहे?
मी केलता रे भैया.
घर कोणाचं आहे?
ए भैया, मी केलता रे दादा.
इथे येऊन बोलायचं काम नाही तुमचं आम्हाला. इथे येऊन आम्हाला बोलायचं काम नाही तुमचं. इथं आम्हाला बोलायचं काम नाही तुम्हाला.
आधी येलो.
भरणीला हात लावायचं काम नाही. आले असं आम्ही तुमच्या बोलण्यावर नाही आलो, घर मालकाच्या बोलण्यावर आलोय.
तू आधी.
अरे
आपण आम्ही तुमच्या बोलण्यावर आलो, त्याच्या बोलण्यावर थोडी आलो. मारायचं तर मारा ना, कशाला बोलवा लागला आम्हाला? कामाला काय भेटा लागले हिच्यात?
दादा दादा थांब ना.
चाल बंटी.
दादा, आराम.
ए बंटी दा.
अरे आपण अडून घेणार नाही ना, अडून घेणार नाही ना आपण. आपण माणुसकी जपणार आहे. दाखव स्टिक ती इथे धरून घेतो.
करतो, चाल तिकडे, ते घरातलं साप पकडून.
थांबा बंटीदा, काठी इकडून, काठी तुमच्या हातात.
मस्त ते.
काठी घ्या काढून.
एक तार घ्या, एवढं फोडून टाकू दादा.
कोणतं?
हे एवढं.
एक वरचं?
हो.
तारान फुटते का ते?
तार असेल नाही का?
पार.
हा.
पार.
तार टिकास, कारण वेळ घालण्यात अर्थ नाही, कारण की परत एक फोन आलाय.
आत गेलं का ते?
हम्म.